यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवायचे आहे आपल्याला जंगलातून आणलेली बाफळीची भाजी. म्हणजे मी काय ती जंगलातून आणलेली नाही आहे, मी विकतच आणलेली आहे, पण ती मिळते कोकणामध्ये डोंगरावरती. तर आदिवासी बायका त्या घेऊन विकायला येतात ना, त्यांच्याकडनं मी आणलेली आहे. तर चला बनवूया आज आपण बाफळीची भाजी. ती कशा प्रकारे असते ते पण बघूया.
तर अशा प्रकारे ही बाफळीची भाजी आहे आणि खूप कवळी कवळी पानं आहेत. तर आता आपण हिला साफ करून घेऊया. दोन्ही पण जोड्या कापून घेऊया सोडून. तर हे बघा, अशा प्रकारे हिला निवडायची आहे. मागचा देठ आहे तो तोडून टाकायचा आहे. अशाच प्रकारे सर्व भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. तर हे बघा, त्यानंतर अशा प्रकारे बारीक बारीक चिरायची आहे भाजी. तर ही सर्व भाजी आपली चिरून झालेली आहे आणि आता आपण ही पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. तर मी जुड्या नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. तर आता अशा प्रकारे आपण पातेल्यामध्ये भाजी घालूया आणि गॅसवरती ठेवूया आणि त्यामध्ये 2 तांबे पाणी घालून थोडी वाफवून घ्यायची आहे, कारण की या भाजीला स्वतःचा वास आहे, तो वास जाण्यासाठी थोडीशी वाफवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही भाजी औषधी पण आहे आणि खाण्यासाठी पण खूप छान लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत नक्की बनवून बघा. तर अशा प्रकारे आपण सर्व भाजी पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. तिला आता हळूहळू उकळी यायला लागलेली आहे. उकळी येऊन त्याला थंड करून मी अशा प्रकारे भाजी पिळून घेतलेली आहे आणि सुटसुटीत करून घेतली आहे. तशा प्रकार म्हणजे पाणी थंड झाल्यानंतर त्यातनं भाजी काढून आणि पिळून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवरती ठेवूया तवा. तवा गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल थोडं जास्तच घालायचं. तर अशा प्रकारे तव्यावरती तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे लसूण 2-3 पाकळ्या ठेचलेल्या आणि हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कांदा, कांदा पण भरपूर घालायचा आहे, त्यामुळे भाजी खूप छान लागते. आणि लसूण, मिरची आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. हे बघा, आता कांदा आपला परतत आलेला आहे, तरी पण अजून आपल्याला परतायचा आहे. ही भाजी लोखंडी तव्यावरती बनवल्यानंतर खूप छान लागते. तर आता गॅस कमी करूया. कांदा आपला परतून झालेला आहे आणि त्यामध्ये पाव चमचा हळद घालून आणि 1 चमचा लाल तिखट. आता आपण व्यवस्थित मिक्स करूया. मसाला आणि हळद तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर आपण घालणार आहोत ती वाफवून पिळून घेतलेली भाजी आणि त्यावर नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. आणि आपल्याला छानपैकी भाजी परतून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि खूप परतायचे आहे तिला. भाजी म्हणजे आपण पूर्णपणे शिजवलेली नव्हती, अर्धवट वाफवली होती भाजी. तर अशा प्रकारे संपूर्ण कांदा आणि मसाला भाजीला लागला पाहिजे, अशा प्रकारे परतायचे आहे. तर आपली भाजी परतत आलेली आहे. आता आपण गॅस कमी करूया आणि परत एकदा परतून घेऊया. त्यानंतर आपण ठेवणार आहोत झाकण आणि 5 मिनिटं छानपैकी वाफेवर शिजवणार आहोत. अधूनमधून आपल्याला चेक करायचं आहे भाजीला. तर हे बघा, अशा प्रकारे अधूनमधून चेक करायचं आहे, नाही ती भाजी खाली आपली करपेल. तर अशा प्रकारे परतत राहायचं आहे आणि आता आपण परत परतून त्यावरती झाकण ठेवणार आहोत. आणि परत 5 मिनिटं वाफ येऊ देणार आहोत. तर आता आपली भाजी शिजून तयार आहे. हे बघा, अशा प्रकारे भाकरी सोबत आणि चपातीसोबत खूप छान लागते ही भाजी. नक्की बनवून बघा. पावसाळा आल्या का या कोकणातल्या भाज्या विकायला येतात, तर तुम्ही पण नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.